Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय संध्या लाईव्ह. मुंबईच्या डहाणू येथील एका मंदिरात देवदर्शनासाठी गेलेल्या तरुणाचा देवाच्या दारातच दुर्दैवी अंत झालाय. संबंधित तरुण डहाणू येथील महालक्ष्मीचं दर्शन घेण्यासाठी गेला होता. त्यांनी देवीच्या दर्शनासाठी 900 पायऱ्या चढल्या, पण वाटेतच त्याला मृत्यूनं गाठलंय. या तरुणाचा कुटुंबियांच्या डोळ्यादेखत मृत्यू झालाय. देवदर्शनासाठी गेलेल्या तरुणाचा असा अचानक मृत्यू झाल्याने कुटुंबाला धक्का बसलाय. मिळालेल्या माहितीनुसार मिलन डोंबरे असं मृत पावलेल्या 25 वर्षीय तरुणाचं नाव आहे. मंगळवारी तो आपली पत्नी, भाऊ आणि इतर काही नातेवाईकांसह डहाणू येथील महालक्ष्मी मंदिरात देवदर्शनासाठी गेला होता. या मंदिरात जाण्यासाठी 900हून अधिक पायऱ्या चढाव्या लागतात. घटनेच्या मिलनही आपल्या कुटुंबासोबत 900 पायऱ्या चढून मंदिरात गेला. दर्शन घेतल्यानंतर हे सगळं कुटुंब एका टेकडीवर जाऊन बसलं. मंदिर परिसरातील टेकडीवर काही वेळ आराम केल्यानंतर सगळं कुटुंब पुन्हा खाली उतरू लागलं. यावेळी मिलन डोंबरे याला अस्वस्थ वाटू लागलं आणि अचानक उलटा व्हायला सुरुवात झाली. मिलन याला अचानक होणारा त्रास पाहता कुटुंबियांनी त्याला तातडीने पायथ्याला घेऊन जाण्याचा प्रयत्न केला, पण वाटेतच मिलनची शुद्ध हरपली. कुटुंबियांनी त्याला कसंबसं खाली आणलं आणि कासा येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. अशाच अपडेटसाठी आमच्या संध्या लाईव्ह चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.